गगनबावडा तालुक्यातील निवडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात खाजगी कंपनीच्या गॅस सिलेंडर सेफ्टी डिव्हाइस विषयी माहिती देण्यासाठी बैठक घेण्यात आली. बैठकीसाठी उपकेंद्रातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. त्यामुळे तपासणीसाठी आलेल्या रुग्णांना ताटकळत थांबावं लागलं. यामुळे आरोग्य मिळण्याआधी शिक्षाच अशी प्रतिक्रिया रुग्णांकडून व्यक्त करण्यात आली. बैठकीस कोणताही कार्यालयीन आदेश नव्हता. कंपनीचे प्रतिनिधी उत्पादनाची माहिती देत होते आणि वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, आरोग्य सेवक सर्व उपस्थित होते. केंद्राची वैद्यकीय सेवा काही काळासाठी ठप्प झाली होती. या प्रकारामुळे आरोग्य केंद्राच्या शिस्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून आरोग्य खात्यानं त्याची दखल घेण्याची मागणी रुग्णांकडून होत आहे. मी तपासणीसाठी आलो होतो, पण कोणीच नव्हतं. सर्व कर्मचारी बैठकीमध्ये होते, असं खोकुर्ले येथील परशुराम कांबळे यांनी सांगितलं. गॅस सिलेंडर सेफ्टी डिव्हाइसची माहिती कंपनीचे सेल्समन सांगत होते. याला सर्व स्टाफ हजर होता. OPD संपल्यानंतर माहिती ऐकण्यासाठी गेले होते. निवडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनीषा पोवाळकर यांनी स्पष्टीकरण दिलं. निवडेच्या आरोग्य केंद्रातील काही वरिष्ठ अधिकारी जे जमिनीचे एजंट आणि काही जण LIC agent असल्याची चर्चा गगनबावडा तालुक्यात सुरू आहे. अशा अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी व्हावी अशी मागणी जनतेतून व्यक्त होत आहे. TV next मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.